ब्रँड चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आहोत करमाळ्याच्या जवळ असणाऱ्या उंबर्डे या गावामध्ये. उंबर्डे या गावामध्ये आपण काही लोक आपल्या बाजूला दिसत आहेत आणि यांच्याशी खास गप्पा मारण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. कारण ह्या गप्पा मारण्यामागचं एक विशेष असं म्हणजे कारण आहे आणि ते कारण म्हणजे या ठिकाणी एका मराठी सिनेमाचं ऑडिशन पार पडत आहे आणि या ठिकाणी विविध म्हणजे महाराष्ट्रातल्या विविध गावातून, शहरातून काही कलावंत मंडळी या ठिकाणी ऑडिशनसाठी आलेले आहेत. आपण प्रत्यक्ष त्यांना बोलणार आहोत, कसं झालं ऑडिशन, नेमकं सिनेमा कुठला आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या काय भावना आहेत, आपण जाणून घेऊयात. <clears throat> Sir, काय नाव आपलं?
मी अंकुश कांबळे.
कुठून आलाय सर?
मी पुण्यावरून आलो आहे.
बरं बरं काय सिनेमासाठी आलेला आहात का म्हणजे?
माझ्या मुलीला ऑडिशनसाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि खूप छान वाटलं इथे येऊन. आजूबाजूचा परिसर पण छान आहे आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी ज्ञानेश्वर बडे सर पेशाने डॉक्टर जरी असले तरी पण ते मुळाचे शेतकरी आहेत आणि त्यांनी त्यांचे एक स्वप्न साकार करण्यासाठी आज त्यांनी स्पर्श प्रेमाचा हा पिक्चर काढण्याचं त्यांनी स्वप्न साकारल्यामुळे त्यांनी आज या ठिकाणी ऑडिशन बोलवलेलं होतं आणि त्या ऑडिशनसाठी वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी बरेचसे कलाकार आलेले आहेत. मी सुद्धा माझी पत्नी, माझ्या मुलीला घेऊन मी ऑडिशनसाठी इथे आलेलो आहोत. खूप छान वाटलं. आता यापुढे आता तिचं सिलेक्शन होईल ते नंतर कळेलच, पण आमच्या माहितीप्रमाणे तिने एक चांगल्या प्रकारे ऑडिशन दिलेलं आहे आणि या ठिकाणी येऊन सर्वांनी जेवणाची पण सोय चांगली केलेली आहे आणि खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन.
यांच्या मुलीसाठी हे खास पुण्यावरून आलेले आहेत. आता आपण पुढेही बोलणार आहोत. या ठिकाणी अजून एक मॅडम आहेत. मॅडम, आपण कशासाठी आलेला आहात?
मी या मूवीसाठी मेकअप आर्टिस्ट म्हणून पण आलेली आहे आणि एक ॲक्टर म्हणून पण आलेली आहे. सो सर आम्हाला संधी देत आहेत ते खूप मोठे आमच्यासाठी, म्हणजे आमचं भाग्यच आहे. ज्ञानेश्वर सरांसोबत आम्हाला काम करायला मिळते आणि इथली लोकं, हा परिसर, त्यांचं गाव खूपच छान आहे. मला तर खूप आवडलं. मी माझ्या मुलाला मुलीला दोघांनाही ऑडिशन द्यायला लावलं आहे. मी पण दिलेलं आहे. माझ्या मिस्टरांसोबत आले आणि सिलेक्शन झालं तर खूपच छान आहे, आम्हाला आनंदच होईल आणि सरांना शुभेच्छा.
आपली लहान लहान मुलं घेऊन सुद्धा, कारण या सिनेमामध्ये लहान मुलांची सुद्धा काही कॅरेक्टर असणार आहेत आणि त्यांच्या मुलांसहित ते आलेले आहेत. आपण पाठीमागे सुद्धा येणार आहोत. या ठिकाणी काही मंडळी बसलेली आहे. आपण कुठून आलात?
सोलापूर.
सोलापूरवरून कशासाठी आलात आपण?
ऑडिशनसाठी.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः ऑडिशन देताय की म्हणजे कोणासाठी आला?
मुलीसाठी.
अच्छा, मग झालं तुमच्या मुलीचं ऑडिशन झालं?
हो, झालं ऑडिशन.
कसं वाटतं इथं आल्यानंतर या ऑडिशनसाठी?
खूप छान वाटलं. सध्या थोडीशी घबराट झाली होती की मुलगी आता आली सगळ्यांसमोर, करते की नाही, प्रयत्न करते की नाही, पण चालू आहे तिचा प्रयत्न.
अच्छा, म्हणजे मुलीचं ऑडिशन झालं. वा, यांच्या मुलीचं ऑडिशन झालं. अजून एक दादा इकडे उभे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, कुठून आलात आपण?
मी पुण्याहून आलो आहे, ज्ञानेश्वर गंगावणे.
बरं बरं
मुलीला घेऊन आलो ऑडिशनसाठी. आणि ज्ञानेश्वर सरांच्या गावी उमरडे येथे. तर आता आमचं भाग्यच म्हणायचं ज्ञानेश्वरांनी आम्हाला याच्यामध्ये घेतले म्हणून, आणि ते मुलीचं पण भाग्य म्हणा, तिला काम सर देणार आहेत म्हणून नाही का. त्यांनी जेवणाची सोय केली चांगली, गाव पण छान आहे व्यवस्थित, लोक चांगले आहे, ग्रुप बीप सगळं व्यवस्थित आहे. बस.
एक सुंदर गावामध्ये या मराठी सिनेमाचं शूटिंग होणार आहे. आपण बघतोय या ठिकाणी खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत, काही कलावंत मंडळी आहेत. हा मॅडमशी आपण बोलणार आहोत. काही कलावंत आहेत आपल्याकडे. मॅडम, आपण कशासाठी आलेला आहात?
हो, मी मिसेस नैना कांबळे. ॲक्च्युली मी माझ्या मुलीसाठीच आले आहे. मगाशी अंकुश कांबळे यांनी आपला परिचय आणि आपल्या सगळ्या गावाची माहिती दिलेली आहे. ज्ञानेश्वर बडेंचा आम्ही भरपूर मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो की नवोदित कलाकारांसाठी खूप मोठा प्रयत्न केला आहे. त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आमचा त्यांना हातभार पाठिंबा कायम असणार आहे.
नवीन कलावंताला स्टेज उपलब्ध करून देणं किंवा मोठ्या सिनेमामध्ये काम मिळवून देणं हे ज्ञानेश्वर या ठिकाणी करतायत. आपण एक प्रत्यक्ष कलावंत आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. आपण या ऑडिशनसाठी आला होता, आपण पुन्हा आपलं नाव सांगा.
माझं नाव जान्हवी अंकुश कांबळे. मी इथे ऑडिशनसाठी आले आणि ह्या फिल्मचं नाव स्पर्श प्रेमाचा असा आहे. तर इथे मला अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल thank you.
काय काय कॅरेक्टर असेल तुमचं त्याच्यामध्ये, म्हणजे कुठवर तयारी झालेली आहे, ऑडिशन नेमकं कसं झालं आहे याबद्दल थोडं सांगा.
ऑडिशनचे 3 राऊंड झालेले आहेत. आता रिझल्ट जो आहे ते सर ठरवतील, अजून काही आयडिया नाही आहे, पण होप फॉर the best.
अच्छा, 3 राऊंड झालेले आहेत ऑडिशनचे, म्हणजे अतिशय प्रोफेशनल पद्धतीने हे या ठिकाणी ऑडिशन होत आहेत. अजूनही काही मंडळी आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या. सर, आपण या ठिकाणी या उमरड गावामध्ये आलात, काय विशेष कारण काय?
मला DOP म्हणून बोलवलं ज्ञानेश्वर बदेंनी. त्यांचा स्पर्श प्रेमाचा पिक्चरचा आज ऑडिशन होते. खूप लांबनं पुणे, सोलापूर, मोहोळ या ठिकाणी कलाकार आले. त्यांचे ऑडिशन हे घेतलं आणि त्यांनी अतिशय सुंदर प्रतिसाद दिला कलाकारांनी. आणि ज्ञानेश्वर बदेंनी जेवणाचा म्हणा प्रोग्राम, पाणी, चहा हे सगळे सोय व्यवस्थित केली.
बरं.
आपण फक्त ऑडिशनपुरती DOP राहणार आहात का सिनेमाला जेव्हा प्रत्यक्ष फ्लोअरवरती सुरुवात होणार आहे त्यावेळेसुद्धा DOP म्हणून आपण राहणार आहात?
ते आता पुढं ज्ञानेश्वर बदे ठरवते ना, पण 99%, 100% तर वाटतं मी DOP असणार.
अच्छा, बरं, एकंदरीत आपण जेव्हा या ऑडिशनचे DOP म्हणून काम करत होते तेव्हा काय वाटलं या प्रोजेक्टबद्दल किंवा या ज्या कलाकार या ठिकाणी आलेली होती?
कलाकारला म्हणजे जेवढं बोलणं एवढं उत्तमच आहे, पण रिटेक हा कोणी कलाकाराने दिला नाही, वन टेकमध्येच दिलं सगळ्या कलाकारांनी. आणि 100% तर सगळेच कलाकार घेतील असं ज्ञानेश्वर बदे ठरवतील सर.
अच्छा, म्हणजे एकंदरीत या ठिकाणी जे काही कलावंत मंडळी आलेली आहे ते सर्वांचे ऑडिशन अतिशय उत्तमपणे झालेले आहेत असं प्रत्यक्ष DOP आपले जे आहेत आता ऑडिशनला होते त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की खूप लांबून लांबून लोक आपल्या स्वतःच्या वाहनांनी सुद्धा आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. अतिशय छान परिसर आहे. प्रचंड उन्हाळा जरी असला तरी या भागामध्ये काही हिरवा भाग दिसतोय आणि तो डोळ्याला नक्कीच सुखावणार असणार आहे. मित्रांनो, लवकरच या सिनेमाचं शूटिंग सुरू होणार आहे असं ज्ञानेश्वर बदे यांच्याकडून समजलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, ज्ञानेश्वर बदे यांच्याशी. ज्ञानेश्वर बदे, आपण हा खूप मोठा सिनेमा या ठिकाणी सुरू करताय, काय सांगाल नेमकं या सिनेमाबद्दल?
सांगायचं म्हणलं तर मी माझं सत्य म्हणजे जे लाईफमध्ये अनुभवलेलं आहे ते या गोष्टीमधून उतरवण्याचा प्रयत्न करतोय आणि नवोदित कलाकारांसाठी एक खूप महत्त्वाची संधी पण आपण त्या गोष्टीमधून देतोय. तर मला तर असं वाटत आहे की आज जेवढे कलाकार आलेले आहेत ते खूप उत्स्फूर्ततेने आलेले आहेत की आम्ही या कुठल्या तरी म्हणजे सिनेमामध्ये की आपण सिलेक्ट होणार आणि त्याच्यातून आपण काम करणार. एक खेडेगावाच्या ठिकाणी जर असं चित्रपट होत असेल तर त्या लोकांना असं वाटायला नको की आपण सिटीत राहतो आणि खेड्याकडचं, एक खेड्याकडची जी गोष्ट असते ती थोडीशी वेगळीच असते. एक मजा मस्तीमध्ये सगळ्या हुल्लडपणामध्ये सगळ्या गोष्टी करायला भेटणार, त्यांना एक आनंद, एक नॅचरली आनंद त्यांच्यासमोर दिसणार की यार आपण खूप मोठ्या सगळ्या ह्या गोष्टीमधून चाललेलो आहे. तर त्यांना सगळ्यांनाच मी आज असं म्हणेल की जेवढे आलेले आहेत त्याच्यातले 90% तरी आम्ही त्यांना सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय.
या सिनेमामधून समाजाला काही चांगला संदेश आपण देणार आहात का?
हो, ह्याच्यातून तरुण पिढीसाठी आणि वयस्कर लोकांसाठी जे आपल्या आईवडील त्या वडिलांचे नातू असतील किंवा मुलं असतील किंवा अदरवाईज आता नवीन मुलं कसे करायला लागले आहेत की काही लोक एक व्यसनाच्या आहारी वगैरे चाललेले आहेत, काय मुलं मुलींच्या मागे पळून त्याच्यातून जीवन बरबाद करायला लागले आहेत. ह्या लोकांसाठी खूप मोठा असा एक विचार करण्यासारखा गोष्ट असेल आणि ती लोकं खरंच ह्याच्यातून काहीतरी चेंजेस करतील आणि खूप मोठ्या ह्याच्यात चेंज झाल्याच्या नंतर एक जगाला वेगळा संदेश भेटेल की यार खरंच याच्यातून कुठेतरी काहीतरी आपल्याला निर्माण झालेलं आहे आणि इथनं पुढे आपल्याला भरपूर काही सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर इथूनही आम्ही नेक्स्ट टाईमला हे पूर्ण झाल्याच्या नंतर नवीनच लवकरच आम्ही एक आणखी याच्यावरती एक मूवीज लवकरच घेऊन येऊयात आणि नंतर आपण लवकरच भेटूया.
हा सिनेमा कधीपर्यंत म्हणजे सुरुवात होते शूटला?
आम्ही हे शूट करायला 1 जूनपासून तर रेडीच आहोत, पण काही अडचणी जर आल्या तर एकतर 1-2 दिवस पुढं पाठीमागं होईल, तर जास्त तर काय वेळ लागणार नाही. आणि हे सगळं कंप्लीट करून आम्ही साधारणतः दिवाळीच्या नंतर असेल किंवा एक दिवाळीच्या अगोदर एक 10-15 दिवसाच्या ह्या गॅपमध्ये आम्ही हा रिलीज करण्याचा प्रयत्न करणार आहे. जेवढे कलाकार आम्हाला साथ देतील तेवढ्याच पद्धतीनं आम्ही त्या गोष्टी सगळ्या पुढं उतरवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या कलाकारांना जेवढं साथ देणार तेवढ्याच पद्धतीनं आम्ही इथनं पुढं रिलीज करणार. आणि सगळ्यांना लवकरच हे बघण्यासाठी म्हणजे काय म्हणतात ना की एक उत्सुकता लागलेली आहे की हा एक स्पर्श प्रेमाचा म्हणून एक चित्रपट आहे हा नावाचा, की यार हा खेड्यातला आहे, याच्यात काय आहे स्पर्श आणि हे प्रेम हे नेमकं कशा पद्धतीने असायला पाहिजे. मग ह्या सगळ्या लोकांना विचार करण्यासारखी गोष्ट आहे. प्रत्येक आपण शेवटला तर सांगितलेलंच आहे की तुम्ही विचार करा, तरुण पिढी आज करते काय, तर ह्याच्यातून लवकरच सगळ्यांना संदेश चांगलाच मिळण्यासारखा आहे. आणि सो खूप आज भारी वाटलं की आज मी स्वतः खेड्यातून ह्या सगळ्या लोकांना बोलवून ते लोक एवढ्या लांबून प्रवास करून आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेत आणि माझ्या कार्यक्रमासाठी उपलब्ध होऊन त्यांना माझ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, ते सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
स्पर्श प्रेमाचा नावाचा हा मराठी सिनेमा लवकरच प्रेक्षकांसाठी भेटीला येत आहे. मित्रांनो, आपण SR brand चॅनलशी असेच जोडले जा. आम्ही पुन्हा भेटू तुमच्यासोबत. धन्यवाद.